नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर उद्या होणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना सर्वात आधी खूप खूप शुभेच्छा. तर पहा, उद्या तुमची एक्झाम होणार आहे, तर सर्वांनी आता आपला अभ्यास पूर्णतः झालेला आहे. आपण भरपूर व्हिडिओ पाहिलेले आहेत, तुम्ही देखील भरपूर अभ्यास केलेला आहे, कोणी क्लासेस केले असतील, कोणी कशा प्रकार ऑनलाईन अभ्यास केला असेल. मग पहा विद्यार्थ्यांनो, यामध्ये स्कॉलरशिप जो काही अभ्यास आहे यामध्ये चार विषय आहेत. पेपर 2 आणि विषय 4 आहेत. मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा जो काही पेपर आहे तो सगळ्यांना सोपा जातो, परंतु गणिताचा जो काही पेपर आहे तर यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येतात. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणितामधील जे काही क्वेश्चन्स आहेत आणि त्याचा सिलेबस काय आहे आपला याच्यावरती आपण Revision करणार आहोत, फास्ट Revision. तर पहा, गणिताचा सिलेबस आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. सिलेबस आपल्याला जर माहीत असेल तर आपल्याला क्वेश्चन्स त्या प्रकारे सोडवता येतात आणि कोणत्या टॉपिकमधून क्वेश्चन आला आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. तर पहा, पहिला टॉपिक कोणता आहे तुमचा? Number work. यामध्ये इंटरनॅशनल आणि रोमन न्यूमरल्स आपण पाहिले आहेत. तर इंटरनॅशनल म्हणजे इंग्रजी अंक आणि रोमन न्यूमरल्स म्हणजे काय, तर रोमन अंक. यामध्ये फक्त 7 बेसिक सिम्बॉल्स आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. हे क्रमाने लक्षात ठेवायचे आहे. I V X L C D M. I म्हणजे 1, V म्हणजे 5, X 10, L 50, C 100 आणि D म्हणजे 500 आणि M म्हणजे 1000. तर हे क्रमाने इथे मी लिहून दिलेलं आहे I V X L C D M. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील लक्षात ठेवायचे आहे. दुसरा पार्ट होता रीडिंग आणि रायटिंग नंबर्स. तर नंबर आपल्याला रीड आणि राईट करता आलं पाहिजे. तर यासाठी आपल्याला हे व्हॅल्यूज लक्षात ठेवायचे आहेत, जे काही त्यांचे प्लेस व्हॅल्यूचे नेम्स आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. युनिट पासून आपल्याला स्टार्ट करायचं आहे. Unit, tens, hundred, then thousand, 10,000, lakh, 10 lakh, crore, 10 crore आणि अब्ज. तर पहा, 3 अंकानंतर आपल्याला कॉमा करायचं आहे. मग 100, टेन्स आणि युनिट्स हे आपल्याला एकत्रितपणे रीड करायचं आहे. Then 1000 आणि 10,000चा एक ग्रुप होतो, लॅक आणि 10 लॅकचा एक ग्रुप आणि क्रोर आणि 10 क्रोरचा एक ग्रुप होतो. अशा प्रकारे तुम्हाला ग्रुपिंग करून आपल्याला जो काही दिलेला नंबर आहे तो रीड करायचा आहे आणि वर्डमध्ये राईट करायचा आहे. नेक्स्ट आहे फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू आणि एक्सपांडेड फॉर्म. फेस व्हॅल्यू म्हणजे काय, तो नंबर काय आहे ते. प्लेस व्हॅल्यू तो कोणत्या प्लेसमध्ये आहे त्याची व्हॅल्यूज. जर समजा 10 लॅकच्या प्लेसमध्ये 8 असेल तर त्याची प्लेस व्हॅल्यू काय असणार आहे, 80 लॅक असणार आहे. म्हणजे किती अंक आहेत पुढे, किती अंक प्लेसेस येतात तितके झिरोज तुम्हाला जस्ट पुट करायचे आहे. सिम्पल आहे. आणि फेस व्हॅल्यू आणि place value of a number in unit place is the same. Sorry, face value आणि place value of a number in unit प्लेसमध्ये जे काही नंबर असतो त्याचं दोन्ही स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत हे सेमच असते विद्यार्थ्यांनो. हे देखील पॉईंट आपण विसरता कामा नये. क्वेश्चन, त्यानंतरचा पार्ट आहे question based on the number from 1 to 100. 1 to 100 म्हणजे 1 ते 100 या संख्यांवर आधारित जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे असतात यामध्ये. तर यामध्ये पहा, 1 ते 100मध्ये 0 11 वेळा येतो, 1 21 वेळा आणि 2 ते 9 हे अंक 20 वेळा येतात.
10 ते 99 म्हणजे दोन अंकी संख्येमध्ये टू डिजिट नंबर कुठून ते कुठपर्यंत येतात? 10 टू 99पर्यंत. यामध्ये 0 9 वेळा येतो, 2 टू 9 हे डिजिट्स 19 वेळा येतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर पहा, 1 टू 9, इथे 1 टू 9 लिहायचं आहे आपल्याला, 2 टू 9 नाही. 1 टू 9 हे जे काही नंबर्स आहेत ते 19 वेळा येतात, कारण पहा, 1 टू 9पर्यंत प्रत्येक अंक एक एकनं कमी होणार आहे आणि 100मध्ये एक दोन वेळा कमी होणार आहे, म्हणून इथे 19 येतं एकचं. स्मॉलेस्ट, ग्रेटेस्ट आणि टोटल नंबर्स हा जो काही चार्ट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. Smallest one digit number 1, greatest 9 आणि टोटल वन डिजिट नंबर्स किती आहेत? 9च आहेत. टू डिजिट 10 येणार आहे, 99 येणार आहे ग्रेटेस्टमध्ये आणि 90 येणार आहे टोटल टू डिजिट नंबर्स. देखील झिरो इथे वाढवायचं आहे, इथे 9 वाढवायचं आहे आणि इथे पुन्हा झिरो आपल्याला वाढवत जायचं आहे. तर हे चार्ट आपण आधी देखील अपलोड केलं होता. त्यानंतर मेकिंग ग्रेटेस्ट अँड स्मॉलेस्ट नंबरचा क्वेश्चन तुम्हाला येतो. तर तुम्हाला नंबर दिले जातात, ग्रेटेस्ट आणि स्मॉलेस्ट नंबर काढायचं असतं. तर पहा, झिरो दिल्यावर काय करायचं आहे? ग्रेटेस्ट नंबर बनवताना आपण काय करतो? दिलेल्या संख्यांचा उतरता क्रम म्हणजे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये आपल्याला दिलेले नंबर्स हे पुट करायचे. ग्रेटेस्ट नंबर काय होणार आहे पहा इथे, 63210 हा होणार आहे ग्रेटेस्ट नंबर. स्मॉलेस्ट नंबर काय होणार आहे? झिरोला आपण फर्स्ट प्लेसला घेऊ शकत नाही, म्हणून झिरोला आपल्याला ऑलवेज सेकंड प्लेसमध्ये घ्यायचं आहे. झिरो नंतर स्मॉल कोण आहे? वन. वन घ्यायचं आहे फर्स्ट प्लेसला, then zero आपल्याला घ्यायचं आहे, then 2, 3 and 6. हा झाला स्मॉलेस्ट नंबर. अशा प्रकारे झिरोचा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि पुढे आहे असेंडिंग, डिसेंडिंग म्हणजे चढता आणि उतरता क्रम. असेंडिंग म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत, डिसेंडिंग म्हणजे मोठ्यापासून लहानापर्यंत. तर पहा, ए वरून आपल्या लक्षात ठेवायचं आहे. ABCDमध्ये ए आधी येतो म्हणजे तो लहान आहे. असेंडिंग म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत, हे लक्षात ठेवायचं आहे. डिसेंडिंग डी नंतर येतो म्हणजे मोठ्यापासून लहानापर्यंत, असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. कन्फ्यूज व्हायचं नाही मुलांना यामध्ये. नंबर्समध्ये पहा, नंबर्स नॉलेज आपल्याला ठेवायचं आहे. Even, odd numbers. Even number कोणाला म्हणतो आपण? दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8, 0, 2, 4, 6, 8 असेल तर त्याला इवन नंबर्स म्हणतो. आणि जर युनिट प्लेसमध्ये 1, 3, 5, 7 और 9 असेल तर आपण त्याला ऑड नंबर्स असे म्हणतो. Then prime numbers. Prime number म्हणजेच काय? मूळ संख्या. तर असे संख्या जे फक्त स्वतःच्या पाढ्यामध्ये येतात, जसं की 2, 3, then 5 आणि 7. 2, 3, 5, 7 काय प्राईम नंबर्स आहेत. को प्राईम नंबर्स आपल्याला हे रीड करायचं आहे. कॉम्पोजिट, ट्रायंग्युलर आणि स्क्वेअर नंबर यांचं नॉलेज आपल्याला ठेवायचं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, हे जे काही प्राईम नंबर्स आहेत तर 1 टू 100मध्ये टोटल किती प्राईम नंबर्स आहेत? 25. 1 टू 50पर्यंत आहेत 15 आणि 51 टू 100 आहे 10, तर दोन्ही मिळून 25 होतात. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ट्रायंग्युलर नंबर्स, त्रिकोणी संख्या, स्क्वेअर नंबर्स हे आपल्याला व्यवस्थित Revision करायचं आहे. ऑपरेशनल नंबर्समध्ये काय तर addition, subtraction, multiplication, division, word problems आहेत, डिव्हिजिबिलिटी रूल्स आहेत, फॅक्टर्स आहेत, फ्रॅक्शन्स आहेत. हां, फॅक्टर्स आणि मल्टिपल्स आहेत. फॅक्टर आणि मल्टिपल्स म्हणजे काय, विभाजक आणि विभाज्य. तर हे आपल्याला सगळं आपल्याला रिवाईज करायचं आहे. मल्टिपल्स म्हणजे काय, तर पहा फॅक्टर्स म्हणजे आता समजा आपल्याला फॅक्टर काढायचं आहे तर 12चा फॅक्टर काय असणार आहे, 1 2 अशा प्रकारे. म्हणजे फॅक्टर्स म्हणजे असे संख्या ज्या संख्यांच्या पाढ्यामध्ये दिलेला अंक येतो आणि मल्टिपल्समध्ये दिलेल्या संख्येच्या पाढ्यात येणारे 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48 हे झाले मल्टिपल्स म्हणजेच विभाज्य. आणि विभाजक म्हणजे ज्या संख्यांच्या पाढ्यामध्ये हा अंक येतो ते. अशा प्रकारे हे ह्याचं क्लिअर ठेवायचं म्हणजे तुमच्या परीक्षेमध्ये गोंधळ होणार नाही मुलांना. त्यानंतर आहे फ्रॅक्शन्स. फ्रॅक्शनमध्ये वल्गर फ्रॅक्शनमध्ये काय काय येणार आहे, like, unlike, comparing. Unlike like म्हणजे काय, तर पहा छेद, अंश हे जे काही फ्रॅक्शन्स आहेत, अपूर्णांक, अपूर्णांकाची पूर्णतः आपल्याला माहिती ठेवायची, कम्पेअर करता आपल्याला आलं पाहिजे. असेंडिंग डिसेंडिंग ऑर्डर, लहानापासून मोठ्यापर्यंत पुन्हा ते चढता उतरता क्रम, addition, multiplication, mixed, improper fraction, equivalent fraction म्हणजे सममूल्य अपूर्णांक. तर अशा प्रकारे हे सगळं फ्रॅक्शनचं जे काही आपल्याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे, डेसिमल फ्रॅक्शन्स. तर इथे मी पहा तुम्हाला सांगत आहे 2/3 आणि 5/3. तर या दोन फ्रॅक्शनची तुम्हाला ॲडिशन करायचं असेल तर पहा छेद समान असला पाहिजे. छेद समान असेल तरच आपण बेरीज आणि वजाबाकी करू शकतो. आणि मल्टिप्लिकेशनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, न्युमरेटर टू न्युमरेटर मल्टिप्लाय आणि डिनॉमिनेटरचं डिनॉमिनेटरशी मल्टिप्लिकेशन करायचं आहे. 2 5 10 आणि 3 3 9 येणार आहे. फक्त मल्टिप्लिकेशनमध्ये आपल्याला ह्या दोघांचं मल्टिप्लाय करायचं आहे, परंतु ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनमध्ये एकच आपल्याला डिनॉमिनेटर लिहायचं आहे. आणि मिक्स्ड फ्रॅक्शनमध्ये पहा 2 होल 1/3 असेल तर आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं आहे, 2 × 3, 2 3 6 + 1 7/3 अशा प्रकारे हे सॉल्व्ह करायचं आहे. आणि याच्या विरुद्ध आपल्याला देखील हे करता आलं पाहिजे. इक्विव्हॅलंट म्हणजे दोन्ही व्हॅल्यूज सेम असले पाहिजेत. इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन म्हणजे दोन्ही दिलेल्या फ्रॅक्शनची व्हॅल्यू जी आहे त्यांचं छोटं रूप म्हणजे जे काही अतिसंक्षिप्त रूप आहे तो सेम आला पाहिजे. व्हॅल्यूज हे इक्विव्हॅलंट असले पाहिजे, त्यांनाच आपण इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन असे म्हणतो. डेसिमल फ्रॅक्शनमध्ये काय येणार आहे, डिनॉमिनेटरमध्ये 10, 100 आणि 1000 असलेले फ्रॅक्शन, त्यांना आपण डेसिमल असे म्हणतो. म्हणजे जितके शून्य तितक्या अंकानंतर आपल्याला पॉईंट काढायचं असतं. त्यानंतर आहे मेन्सुरेशनचा टॉपिक. तर पहा मेन्सुरेशनमध्ये आपण काय काय पाहिलेलं आहे, लेंथ पाहिलेलं आहे, mass, capacity, time, calendar, ream, gross, coins आणि करन्सी, हे सगळं मेन्सुरेशनमध्ये येतं. लेंथमध्ये काय येणार आहे, 1 kilometre equal to 1000 metre. मासमध्ये 1 kilogram equal to 1000 gram. कॅपॅसिटीमध्ये 1 litre is equal to 1000 litre. मग यांचे कन्व्हर्जन्स, पाव लिटर म्हणजे किती, क्वार्टर लिटर म्हणजे किती, हाफ लिटर म्हणजे किती, त्याचा हाफ भाग म्हणजे हाफ लिटर, 3/4 क्वार्टर लिटर म्हणजे किती, हे सगळं आपल्याला आलं पाहिजे. नंतर टाईममध्ये आपण टाईमचं conversion, 1 hour is equal to 60 minute, 1 minute is equal 60 second आणि 1 our is equal to किती मिनिट्स, किती सेकंद हे काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? आवर आणि मिनिट, सॉरी, मिनिट आणि सेकंद यांचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे 1 आवरमध्ये किती सेकंद असतात? 3600 सेकंड्स. तर अशा प्रकारे हे मल्टिप्लिकेशन आपल्याला करायचं आहे आणि आन्सर्स आपल्याला काढायचे आहेत. करन्सीमध्ये आपण काय पाहतो? याच्यामध्ये नोट्स आणि कॉईन्स पाहतो. त्यानंतर रीम आणि ग्रॉसमध्ये पहा, एक रीम आणि एक ग्रॉस यांचं जे काही क्वायर डझन पेजेसमध्ये कन्व्हर्जन आहे ते मी ते तुमच्यासाठी सिम्पल करून दिलेलं आहे. 1 ream is equal to 20 quire, 40 dozen, 480 pages. 1 quire is equal to किती असतं? 1 quire is equal to 2 dozen असतं. मग पहा, 20 क्वायरचं किती होणार आहे? 40 डझन होणार आहे. मग पहा, 40 डझन म्हणजेच 1 डझनमध्ये किती असणार आहे पेजेस? 12 पेजेस असतात. मग 40 इंटू 12 केल्यानंतर किती येणार आहे? 480 पेजेस येणार आहे. तर असं हे कन्व्हर्जन आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. 1 ग्रॉसमध्ये 6 12 144, पहा असेंडिंग ऑर्डरमध्ये दिलेलं आहे. 6 क्वायर, 6च्या डबल डझन होणार आहे आणि डझनने मल्टिप्लाय केल्यानंतर 144 येणार आहे. 12 इंटू 12 144 तर स्क्वेअर येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला कन्व्हर्जन लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अप्लाइड मॅथमॅटिक्समध्ये प्रॉफिट आणि लॉस टॉपिक आहे, पर्सेंटेज आहे, सिम्पल इंटरेस्ट आहे. तर या प्रत्येक टॉपिकवरती मी व्हिडिओ देखील बनवला होता. जेवढं मला शक्य होतं तेवढं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केले. तर लाईव्ह घेण्यामध्ये मला खूप अडचणी आल्या म्हणून मी लाईव्ह व्हिडिओ हे घेऊ शकले नाही विद्यार्थ्यांना. तुम्हाला बऱ्याच वेळा मी म्हणले की मी लाईव्ह घेईन, परंतु लाईव्ह घेण्यामध्ये मला अडचणी खूप आल्या म्हणून मी ते घेऊ शकले नाही. तर त्याबद्दल मी खरंच तुम्हाला सर्वांची माफी मागते, कारण मी हे लाईव्ह माझी खूप इच्छा होती घ्यायची, परंतु ते शक्य झालं नाही. इंटरनेटच्या प्रॉब्लेममुळे मला नाही शक्य ते झालेलं नाही. तर पहा, अप्लाइड मॅथमॅटिक्समध्ये आपण प्रॉफिट अँड लॉसवरती मी सेपरेट व्हिडिओ बनवला होता. पर्सेंटेज, सिम्पल इंटरेस्ट, प्रॉफिट आणि लॉस. प्रॉफिट कधी होतो? जर सेलिंग प्राईस जास्त असेल कॉस्ट प्राईसपेक्षा तरच आपल्याला प्रॉफिट होतो. कॉस्ट प्राईस जास्त असेल तर आपल्याला लॉस होतो. तर हे जे काही फॉर्म्युले आहेत, प्रॉफिट is equal to काय आहे? SP minus CP आणि loss is equal to CP minus SP. काय जास्त असल्यानंतर काय होणार आहे आपल्याला? जर खरेदी किंमत कॉस्ट प्राईस जास्त असेल तरच लॉस होणार आहे, सेलिंग प्राईस जास्त असेल तर आपल्याला प्रॉफिट होणार आहे. हे लक्षात ठेवलं तर आपल्याला मायनस करून ते व्हॅल्यूज काढता येतात. आणि पर्सेंटेज काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? पर्सेंटेज प्रॉफिट इक्वल टू प्रॉफिटची व्हॅल्यू वर आणि CP multiply by 100. Percentage करायचं, मल्टिप्लाय बाय 100 करणं गरजेचं असतं. लॉस काढताना सिम्पली ते लॉस लिहायचं तुम्हाला, आपण CP आपल्याला घ्यायचं खरेदी किंमत. Then पर्सेंटेजमधले पर्सेंटेज आपण काढायचं कसं हे सगळं आपण पाहिलेलं आहे. मल्टिप्लाय बाय आपण काय करतो? 100. जर आपल्याला पर्सेंटेज दिलं असेल तर आपण डिवाइड बाय 100 करतो आणि काढायचं असल्यावर आपण मल्टिप्लाय करतो 100. सिम्पल इंटरेस्टची फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचं, SI is equal to P into R into T, और कुठे नंबर म्हणतात, number of years divide by 100. T म्हणजे काय? Time period. हा फॉर्म्युला आपल्याला पाठ ठेवायचा आहे. या फॉर्म्युल्यावर आपण सगळे फॉर्म्युले पी, आर आणि टीचे फॉर्म्युले क्रिएट करू शकतो. बाकीचे व्हॅल्यूज लेफ्ट हँड साईडला नेऊन अशा प्रकारे हे सॉल्व्ह करायचं तुम्हाला. जॉमेट्रीमध्ये काय आहे? अँगल्स आहेत, त्याचे टाईप्स ऑफ अँगल्स आहेत, पॅरलल आणि परपेंडिक्युलर लाईन्स आहेत, ज्या आपल्याला ओळखून आपल्याला सॉल्व्ह करायचे क्वेश्चन्स. पॅरलल लाईन्स एकमेकाला इंटरसेक्ट करत नाहीत, परपेंडिक्युलर लाईन्स एकमेकाला इंटरसेक्ट करतात. 90 डिग्री इथे क्रिएट होतं, परपेंडिक्युलर लाईनमध्ये 90 डिग्री हा तयार होतो. ट्रायंगल, रेक्टँगल, स्क्वेअर, साईड आणि व्हर्टायसेस यांचे हे आपल्याला रिवाईज करायचं आहे. ट्रायंगलमध्ये 3 साईड्स असतात, रेक्टँगलमध्ये 4, स्क्वेअरमध्ये 4 असतात. आणि स्क्वेअरमध्ये प्रत्येक साईड काय असतं? इक्वल असतं. आणि रेक्टँगलमध्ये फक्त समोरासमोरील बाजू, म्हणजे समोरासमोरची बाजू हे सारखे असतात. तर सर्कलमध्ये लॉंगेस्ट कॉर्डला काय म्हणलं जातं? डायमीटर. लॉंगेस्ट सर्कलचा जो काही लॉंगेस्ट कॉर्ड असतो, कॉर्ड कोणाला म्हणतो? सर्कलवरील कोणत्याही दोन पॉईंटला जोडणाऱ्या रेषेला आपण कॉर्ड म्हणतो. आणि सर्कलच्या सेंटरमधून जाणारा जो काही कॉर्ड असतो तो सगळ्यात लॉंगेस्ट असतो आणि त्याचं नाव आहे डायमीटर. आणि डायमीटर हे काय आहे? रेडियसच्या दुप्पट. सर्कलचं सेंटर आणि सर्कलवरील कोणताही पॉईंट यांना जोडणाऱ्या रेषेला आपण रेडियस म्हणतो. आणि डायमीटरमध्ये दोन रेडियस येतात, म्हणजे 2 इंटू रेडियस हा त्याचा फॉर्म्युला इथे क्रिएट झालेला आहे. तर यावरून आपल्याला रेडियस दिल्यानंतर डायमीटरचं व्हॅल्यू काढता येतं मल्टिप्लाय बाय 2 करून, किंवा डायमीटर दिलं तर डिवाइड बाय 2 केल्यानंतर रेडियस आपल्याला मिळतं. पेरीमीटरमध्ये पहा, ह्या सगळ्या जे काही जॉमेट्रिकल शेप्स आहेत यांचे आपल्याला पेरीमीटर काढायचे आहे. सर्कलचं पेरीमीटर सूत्र आहे 2 पाय आर किंवा पाय डी. 2 आर म्हणजेच डायमीटर आहे, आताच पाहिलं आपण. मग स्क्वेअरचं काय आहे? 4 into side. ट्रायंगलचं आहे addition of all 3 sides. ट्रायंगलचं perimeter कसं काढतो आपण? Addition of all 3 sides. जर तो समभुज असेल, जर तो इक्विलॅटरल असेल आणि आपल्याला एकच साईड दिलं असेल तर मल्टिप्लाय बाय 3 करायचं, 3 इंटू साईड करायचं. कधी 3 इंटू साईड कधी करायचं? If the triangle is a equilateral triangle then we have to use this formula. हां, rectangle 2 in bracket length plus breadth करायचं आहे आपल्याला. त्यानंतर पहा, एरियाचा फॉर्म्युला आपल्याला रिवाईज करायचा आहे. Area of square equal to side square म्हणजे side into side. Rectangle length into breadth. 3 dimensional object आणि त्यांचे नेट्स. पॅटर्न्स टॉपिक आहे. पॅटर्नचं टॉपिक तर सिम्पल आहे. क्युबॉइड आणि क्यूबमध्ये एजेस, व्हर्टायसेस, फेसेस आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. सेम आहे, दोन्हीची व्हॅल्यू सेम आहे. क्युबॉइड आणि क्यूबला किती एजेस असतात? 12 एजेस, 8 व्हर्टायसेस आणि 6 फेसेस. ती दोन्हीचं शेप म्हणजे दोन्हीमध्ये जे काही व्हॅल्यूज आहेत ते सेमच आहेत. आणि लास्ट टॉपिक आहे तुमचा पिक्टोग्राफ. तर ज्यामध्ये तुम्हाला चित्रालेख म्हणतो आपण त्याला, तुम्हाला व्हॅल्यूज दिलेलं असतं, त्या व्हॅल्यूजवरून आपल्याला ह्या तक्त्यामध्ये दिलेल्या माहितीचा वापर करून तो क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. तर अशा प्रकारे मुलांनो, हा जो काही मॅथ्सचा जो काही तुमचा सिलेबस आहे तो वास्ट आहे, परंतु तरी देखील जर तुमचा अभ्यास तुमचा नीट असेल तर तुम्हाला पेपर हे सोपं जाणार आहे. तर आता पाहणार आहोत सिम्पल इंटरेस्ट टॉपिक. मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट आले होते की सिम्पल इंटरेस्टवर काहीतरी आपल्याला घ्या.
तर वेळेअभावी मुलांना मला थोडंसं घेता आलं नाही. तर आता आपण पाहूयात एक क्वेश्चन. लास्टच्या पेपरमधील जो काही सिम्पल इंटरेस्टवर आधारित क्वेश्चन आहे तो आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, लास्ट इयरचा जो काही क्वेश्चन पेपर आहे तो आपण आधी देखील सॉल्व्ह केलेला आहे. तर आता आपण क्विक Revision करूयात. What will be the simple interest on the principal of ₹5,000 at 7 PCPA in 3 years? तर पहा, आपल्याला प्रिन्सिपल दिलेलं आहे ₹5,000, रेट ऑफ इंटरेस्ट दिलेला आहे 7 PCPA म्हणजे काय, पर कॅपिटल पर एनम म्हणजे काय 7%. टाईम पिरियड दिलेला आहे. आपल्याला SI तर कॅल्क्युलेट करायचं आहे सिम्पली. मग SI is equal to formula काय आहे? P into R into T divide by 100. मग पहा, डिवाइड बाय 100 नंतर हे दोन झिरो तर कॅन्सलच होणार आहेत. मग राहतं काय? 50 into 7 into 3 म्हणजे 7 3 किती आहे? 21. मल्टिप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला. मग पहा, 0 5 1 जा 5, 5 2 जा 10, म्हणजे ₹1050 हे काय असणार आहे? ते इंटरेस्ट असणार आहे. म्हणजे 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. आपल्याला सिम्पल इंटरेस्ट विचारलं तर सिम्पल इंटरेस्ट काढायचं आहे. जर आपल्याला विचारलं अमाऊंट, अमाऊंट कसं कॅल्क्युलेट करतो आपण? प्रिन्सिपलमध्ये इंटरेस्ट ॲड करतो. म्हणजे या प्रिन्सिपलमध्ये जर तुम्ही इंटरेस्ट ॲड केला तर तुम्हाला अमाऊंट मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला सॉल्व्ह करायचे असतात. I hope विद्यार्थ्यांना तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता उद्याचा जो काही तुमचा पेपर आहे त्यासाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या पेपर झाल्यानंतर आपण त्याचं लगेचच क्विक सोल्युशन देखील आणणार आहोत. तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. धन्यवाद.